राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार <clears throat> Rohit Pawar सध्या माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बोलूया. नुकतीच एक बैठक झालेली आहे, आज आमदार आणि खासदार सगळेच या बैठकीला उपस्थित होते. काय या बैठकीत नेमकी चर्चा झाली?
नाही, या बैठकीमध्ये चर्चा विधानसभा तर नंतर येणारच आहेत, पण पहिली लोकसभा येते, तर लोकसभा आपण कशी लढायची, महाविकास आघाडीकडनं जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते उत्सुक आहेत, त्यांच्यात ऊर्जा आहे, पण ती ऊर्जा एकत्र कशी आणायची आणि मग त्याला वेगळ्या वेगळ्या एकत्रित आपल्याला बैठका घेता येतील का, अशा प्रकारची चर्चा तिथं झालेली होती.
राज्यात अशा घडामोडी घडत असताना, म्हणजे नुकतंच आपण बघितलं की अशोक चव्हाणांचा प्रवेश झालेला आहे भाजपमध्ये, या सगळ्या घडामोडींनी राज्याचं राजकीय वातावरण तसं तापलेलं आहे आणि अशात आता इतकी मोठी बैठक पुण्यामध्ये पार पडते
आहे ना. आता सामान्य लोकांचं मत आलं की नेते विरुद्ध सामान्य लोक असंच होईल, आणि जे कुणी नेते नाही तर कार्यकर्ते राहिले असतील, जसं आदरणीय पवार साहेब आहेत, जे लोकांची भूमिका घेऊन लढत आहेत, त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं हे लोकांनी ठरवलेलं आहे. आणि माझं तर एक मत आहे की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये अनेक नवीन चेहरे हे महाविकास आघाडीकडनं तिथे दिले जातील आणि जे खऱ्या अर्थाने लोकांचं प्रतिनिधित्व करणारे असतील, आणि हे नेते स्वार्थासाठी नाही तर स्वहितासाठी जे पलीकडे उडी मारून गेलेले आहेत त्यांचं काम तर झालेलं आहे, त्यांच्यावरच्या कारवाई आता थांबतील. त्यामुळे ते निवांत, जसं आपले हर्षवर्धन पाटील साहेब म्हणतात, आता ते निवांत झोपू शकतील, त्यामुळे ते झोपतील. पण आज जी सामान्य लोकांची झोप उडलेली आहे त्यांच्यासाठी आम्ही सर्वजण लढणार आहोत.
कालपासून एक चर्चा सुरू आहे, म्हणजे काल मुंबईमध्ये आणि आज पुण्यामध्ये सुद्धा ही चर्चा सुरू आहे की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांचा गट हा काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे, अशी काही चर्चा बैठकीत काही झाली आहे का किंवा त्याबाबत कितपत तथ्य आहे?
तर ती फक्त चर्चा आहे, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आणि आज त्या बाबतीतली कुठलीही चर्चा नाही. उलट बाहेर कशी ती चर्चा सुरू झाली, कुणी सुरू केली हे थोडंसं आपल्याला बघावं लागेल, पण त्या बाबतीतली चर्चा कुठेही झालेली नाही.
पण अशा बातम्या कुणी मुद्दामून पेरताय, मुद्दाम या चर्चा घडवल्या जात आहेत, तुमचा कोणावर संशय आहे?
नाही, आम्ही ह्याच्यावर विचारच केला नाही, कारण ह्या बातमीत काही तथ्य नसल्यामुळे जास्त डोकं लावून वेळ कशाला घालवायचा. आणि भाजपने ही थोडी सोडली असेल तर भाजपने केलेल्या रणनीतीला कुठेही आपण पाठिंबा द्यायचा नाही हे आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
गेल्या 1.5-2 वर्षात आपण राज्यामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या बघितल्या आहेत, म्हणजे आधी शिवसेना फुटली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा ajit pawar गट हा पूर्ण आता वेगळा झाला समर्थक आमदारांचा, आता ashok chavan जे काँग्रेसमधले मोठे नेते ते सुद्धा तिकडे जाऊन भाजपला मिळाले. भाजपला नेमकी कशाची भीती वाटते?
भाजपला लोकांची आणि लोकशाहीची भीती वाटते. त्यांच्या कार्यकर्त्यांवर त्यांचा विश्वास हा राहिलेला नाही, त्यांच्या नेत्यांवर विश्वास त्यांचा राहिलेला नाही, म्हणून ते बाहेरून नेते इम्पोर्ट करतायत आणि तेच काम तिथं सुरू झालेलं आहे. त्यामुळे लोकशाहीवर विश्वास नसल्यामुळे नेते आपल्याकडे आल्यानंतर आपले उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा आणि असा विश्वास भाजपला वाटत असेल तर ते चांगले. आणि फक्त अशोक चव्हाणांपर्यंतच हे सत्र थांबेल असं वाटत नाही, हे सत्र तसंच काही दिवस पूर्ण पुढे चालू राहील. काही अजून आमदार आणि काही नेते हे भाजपमध्ये जातील असं
नाही, फडणवीसांनी म्हटलंय की आगे आगे देखो होता है क्या.
आहे ना. फडणवीस साहेबांकडे पैसा आहे आणि ते महाराष्ट्राचा विचार करत नाही, ते फक्त भाजपचा विचार करतात. त्यामुळे भाजपला जे आज योग्य वाटतं ते ते करणार. ते प्रामाणिक भाजपचे कार्यकर्ते आहेत ते प्रामाणिक या स्वाभिमानी महाराष्ट्राचे नागरिक नाहीत असं आम्हाला कुठेतरी म्हणावं लागेल. त्यामुळे भाजपला ताकद देण्यासाठी ते काय करतील ते करतील, पण तुम्ही जर बघितलं तर भाजपच्याच काही नेत्यांना त्या सगळ्या गोष्टी आवडतायत असं नाही. 20-20, 30-30 वर्ष भाजपसाठी काम केलेले नेते तर तसेच आहेत, आमदार तसेच आहेत, मंत्री मात्र बाकीचे बाहेरून येणारे लोक होत आहेत. हे काय खूप भाजपच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना आवडते असं नाही.
नक्कीच. तर आगामी लोकसभा आणि राज्यसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी ऊर्जा निर्माण करण्याचं काम आजच्या या बैठकीतनं केलं जाईल असं आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.